लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागामध्ये कला वाट पाहत असते की अद्वैत आता कोणता कुर्ता घालून बाहेर येणार आहे. अद्वैतने ठरवलेलं असतं काहीही झालं तरीसुद्धा आईने दिलेला कुर्ता घालायचा आणि आता तो तो कुर्ता काढून ठेवतो आणि कलाचा कुर्ता एका बाजूला असतो. त्याच वेळेला अद्वैतला कॉल येतो आणि अद्वैत फोनवरती बोलत असतो आणि तो सांगत असतो, काय चाललंय काय ह्या लोकांचं, म्हणजे यांना अजिबात बेसिक मॅनर्स नाही आहेत की दिलेलं कामसुद्धा पूर्ण नाही करतायत, कमाल आहे यांची. आणि आता असं म्हणता म्हणता तो कॉफी पित असतो. कॉफी पिता पिता तो ती कॉफी त्या येल्लो कलरच्या कुर्त्याच्या इथे ठेवतो आणि त्याच वेळेला आता पुन्हा कॉफीचा मग उचलत असताना अचानकपणे त्याचा हातात तोल जातो आणि ती कॉफी खाली पडते. कॉफी खाली पडल्यावरती तो येल्लो कुर्ता पूर्णपणे खराब होऊन जातो. अद्वैत विचार करतो, अरे बापरे, कसं काय करू आता, हा कुर्ता कशा पद्धतीने याला आता मी व्यवस्थितपणे करू, काहीच कळत नाहीये. आणि त्याच्याकडे आता कलाने दिलेला कुर्ता घालण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नसतो. मग आता कलाने दिलेला कुर्ता घालून तो बाहेर येतो. कला ज्या वेळेला तो कुर्ता पाहते कलाला खूप आनंद होतो आणि ती विचार करते, देवी आईनेच हा संकेत दिलेला आहे, मी दिलेला कुर्ता चांदेकरने घातलाय, देवी आई नक्की तुझ्या मनात तरी काय आहे, असं म्हणत कला खूप खुश होत असते. आणि आता अद्वैत म्हणतो, काय बघतेस आणि काहीही बोलायची गरज नाहीये, मला माहिती आहे मी खूप सुंदर दिसतोय, असं म्हणत तो रागारागात तिकडून निघून जातो. कला देवी आईचे आभार मानते आणि तिला आनंद झालेला असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता काजलला रजनी सांगत असते, काय ग काजल, हे असे कपडे जरा घालत जा, किती छान दिसतेस तू. यावर ते काजल म्हणते, हो आईसुद्धा आपल्याला नेहमी हेच सांगत असते की असे कपडे घालत, पण आपल्याला हे कम्फर्टेबल नाही आहे ना. यावरती रजनी म्हणते, काय ग आपल्याला म्हणजे तू असं आदरार्थी मला हे सगळं बोलतेस की काय, यावरती म्हणजे ऐतिहासिक वगैरे असं काहीतरी. यावरती काजल म्हणते, काय रजनी मॅडम तुम्ही सुद्धा माझी थट्टा मस्करी करताय का, असं म्हणत दोघींची हसणं चालू असतं. हे सगळं सोहम पाहत असतो आणि सोहम विचार करतो, अरे बापरे, या दोघी एकमेकींच्या सोबत किती कम्फर्टेबल आहेत, किती सोबत असताना दोघी एकमेकींच्या छान असतात. नाही नाही, पण हे फक्त थोड्या वेळासाठी आहे, ही गोष्ट मला समजली पाहिजे, कारण या जर काजलने पुन्हा एकदा निर्दयीपणे वागली तर आईचं मन दुखवेल. नाही नाही, काहीही झालं तरी मला या दोघींना अशा पद्धतीने एकत्र येऊ द्यायला नाही पाहिजे असं म्हणत सोहम आता इकडे येतो आणि काजल अशी आवाज देतो. त्यावरती काजल म्हणते काय? यावरती सोहम म्हणतो मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. रजनी म्हणते अरे पण. यावरती सोहम म्हणतो आई तू 2 मिनटं थांब, मला तिच्याशी बोलायचं आहे असं म्हणत तो रजनीला थांबवतो आणि आता काजलला एका बाजूला घेऊन येतो आणि तो म्हणतो काय चाललंय तुझं? काजल म्हणते काय झालं? यावरती सोहम म्हणतो हे बघ, आपला पुन्हा कधीही संबंध येणार नाहीये, त्यामुळे तू माझ्या आईसोबत जर का बोलण्याचा प्रयत्न करतेस ना तर मला असं वाटते की तू या सगळ्यामध्ये माझ्या आईशी संबंध ठेवू नको, कारण ज्याप्रमाणे माझं मन दुखावलंय ना त्याप्रमाणे जर माझ्या आईचं मन दुखावलं गेलं ना तर मात्र मला सहन होणार नाही, त्यामुळे तिच्यापासून जेवढं लांब राहता येईल ना तेवढं लांब राहा असं म्हटल्यावरती मग आता इकडे काजल त्याला काही सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण आता तो काहीही ऐकण्याच्या मूडमध्येच नसतो आणि तो तिकडून निघून जातो. काजलला हे सगळं खूप खूप वाईट वाटत असतं आणि ती या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी आलेली असते. चल नैना मी तुला तयार करते असं म्हणत ती नैनाला तयार करण्यासाठी येते आणि त्याच वेळेला आता नैना सांगते मी खरं सांगू का तर मला हे सगळं ऑकवर्ड होत आहे, मला खूपच ऑकवर्ड होतंय, मी ना कधीही याच्या आधीसुद्धा माझ्या आईकडून साडी नेसून घेतली नाही, त्यामुळे तुम्ही मला साडी नेसवण्याचं काम करू नका, खरं सांगू का तर मी माझी साडी नेसेन. यावरती रोहिणी म्हणते अगं असं काय करतेस, हा मान मला सुद्धा तुला द्यायलाच पाहिजे, हे बघ मी ठरवले की नाही तुला साडी नेसायची तर मी साडी तुला नेसवणारच, याच्यातून तुझी सुटका नाही आहे असं म्हणत रोहिणी हट्टाला पेटलेली असते, कारण तिला नैनाचं भांडं फोडायचं असतं. काहीही झालं तरी नैनाला या सगळ्यामध्ये तिला आता एक्सपोज करायचं असतं. या सगळ्यामुळे मग आता नैना विचार करायला लागते, अरे बापरे काय करू काय करू. यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते हे बघ तुला कोणाची दृष्ट लागणार नाही, अशा पद्धतीने मी तुला नटवेन की नाही, चल लवकर ये असं म्हटल्यावर ती नैना विचार करायला लागते, अरे बापरे दृष्ट तर ह्या बाईचीच मला लागेल, आत्ता जर का ही हट्टाला पेटलेली आहे आणि हिने आत्ता जर का मला नेसवलंच हे तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू, कसं या बाईला इकडून आता हकलून लावू, मला खरंच काही कळत नाहीये. हे सगळं चालू असताना आता तिकडे रजनी येते आणि रजनी सांगायला लागते वंस तुम्हाला आबांनी खाली बोलवलंय. आता नैनाला तेवढा चान्सच मिळतो. नैना म्हणते एक काम करा ना, तुम्ही जा ना, मी माझी माझी साडी नेसेन असं म्हणत नैना तिला आता खाली पाठवते. रोहिणी विचार करते तुला काय वाटलं, आत्ता मला आबांनी बोलवले म्हणजे तू सुटलीस का? अगं ही एक संधी माझ्या हातून जरी गेली असली तरीसुद्धा या संधीच्या पुढे माझ्याकडे खूप संध्या येणार आहेत की तुला या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकवून टाकेन.
असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन वेगळा असतो. प्लॅन ए फेल गेलेला असतो, त्यामुळे आता तिचा प्लॅन बी चालू होणार असतो. इकडे आता संगीता किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेला अचानकपणे दूध फुटतं आणि संगीता विचार करायला लागते, अरे बापरे, दूध का फुटलं? एक दूध फुटलं म्हणून सगळ्यांना चहा ठेवण्यासाठी ज्या वेळेला ती दुसरं दूध काढण्याचा प्रयत्न करते त्याच वेळेला दुसरं दूध सुद्धा फ्रीजमधून अचानकपणे खाली पडतं आणि सगळं दूध वेस्ट होतं. दूध वेस्ट झाल्यावरती संगीताच्या आता डोळ्यात अश्रू येतात. काय चाललंय हे? दुधाचं फुटणं, दूध पडणं हा काहीतरी वेगळा संकेत आहे का? काय संकेत आहे तिला कळत नसतं. मग ती देवाच्या इथे आराधना करण्यासाठी येते आणि आराधना करण्यासाठी आल्यावरती ती सांगते, काय आहे हे सगळं? म्हणजे माझ्या नैनीच्या डोहाळ जेवणामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न आता यायला नको. काहीही झालं तरी सुद्धा हे विघ्न तू पूर्णपणे हरून घे आणि काहीही झालं तरी या विघ्नाला माझ्या नैनीपर्यंत पोहोचू देऊ नको. काय आहे? कारण या चांदेकरांच्या घरामध्ये सतत काही ना काहीतरी उणीदुणी काढणं, सतत काहीतरी भांडणं, कुरापती होत असतात. पण हे प्रोग्राम नीट होऊ दे. तोपर्यंत तिकडे कला येते. कला म्हणते, आई काय झालं, तू काय इतकी उदास आहेस? यावरती संगीता रडायला लागते आणि कले कले मला खूप वाईट वाटते. कला म्हणते, आई काय झालं? यावरती इकडे कलाला सांगायला लागते संगीता, अगं दूध फुटलं, दूध सांडलं, मला खूप असं अपशकून सारखं वाटते. मी खरं सांगू का तर तुमच्या चांदेकरांच्या घरामध्ये नेहमीच नेहमीच काही ना काहीतरी वादविवाद होतात, काहीतरी कुसपट निघतं, कुठेतरी काहीतरी उणी दुणी काढली जातात. तसं काही या वेळेला होणार नाहीये ना? यावरती कला सांगायला लागते, आई तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरी या वेळेला असं काही होणार नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये वाईट चिंतू नकोस, कारण काही गोष्टी चांगल्या सुद्धा घडतात. तू नको बरं काळजी करूस, मी आहे ना, सगळं सगळं काही व्यवस्थित होईल. असं म्हणत आता इकडे हे सगळं आता ती सांगत असते. त्याच वेळेला मात्र आता संगीता सांगते, अगं पण मला ना खूप वाईट वाटते. कला म्हणते, आई तू डोक्यातनं सगळं काढून टाक बरं, हे बघ सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत, आपल्या नैनाताईचं डोहाळ जेवण नीट होणार, एक एक गोष्टी आता सुरळीत व्हायला लागल्यात की नाही? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, हो ग, पण आत्तापर्यंत कधीही चांदेकरांच्या सोबत आता काहीही झालं ना तरीसुद्धा मला खूप आता हे वाटतं की चांदेकरांचे ते काही तमाशा तर नाही ना होणार. कला म्हणते, आई नको काळजी करूस, जा तू व्यवस्थितपणे तयार हो, तुला सगळी तयारी करायची आहे की नाही? असं म्हणत ती संगीताला पाठवते. संगीता गेल्यावरती कला मग आता इथे येते. कला येते आणि ती देवाच्या इथे दिवा लावायला लागते. ज्या वेळेला कला देवाच्या इकडे दिवा लावते त्याच वेळेला आता ती प्रार्थना सुद्धा करायला लागते. आणि आता ती प्रार्थना करत असताना ज्या वेळेला तिच्या लक्षात येतं की दिवा विझत आहे आणि त्याच वेळेला ती तो विझणारा दिवा आता थांबवण्याचा प्रयत्न करते, पण दिवा विझतो. कला विचार करते, आईच्या मनामध्ये जे काही विषय आहे किंवा आईच्या मनामध्ये जे काही भीती आहे ती भीती खरी तर नाही ना होणार, काय नक्की खरं आहे असं म्हणत तिला आता स्वतःला काळजी वाटायला लागते आणि आता ती या सगळ्यामध्ये विचार करते. तोपर्यंत मग इकडे रजनीची लगबग चालू असते. रॉकेट हे बघ, रॉकेट ते बघ, काय चाललंय, हे सगळं असंच पडलेलं आहे, मला असं वाटतंय सगळी तयारी होईल ना. रॉकेट म्हणतो काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तितक्यात तिथे सोहम येतो आणि आई सगळी जय्यत तयारी झालेली आहे, तू कशाला काळजी करतेस, डेकोरेशन कॅटरस सगळं नीट झालेलं आहे. त्यावरती आबा म्हणतात, अगं रजनी तुझ्या मुलाने यावेळेला अशी काही तयारी केली ना एकदम जबरदस्त. आणि ते दिनकरला सांगतात, हो आमचा सोहम हल्ली एकदम जबाबदार झालाय बरं का, त्याने या सगळ्यामध्ये जी काही सगळी सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावरती घेतलेली आहे ना ती जबाबदारी तो व्यवस्थितरित्या पार पाडतोय असं म्हणत ते सोहमचं कौतुक करत असतात. सोहम आता इकडे काजलकडे पाहतो. काजल या सगळ्यामध्ये आता थोडीशी त्याच्याकडे अगदी प्रेमाने पाहत असते, पण सोहम तिच्याकडे पाहतो आणि पाहिल्यावरती तोंड फिरवून तो बाजूला पाहायला लागतो. काजल हे सगळं पाहत असते. सोहमचा राग कसा काढायचा हे तिला काहीही कळत नसतं, काय करायचं जेणेकरून सोहमचा राग जाईल. तोपर्यंत कला आणि अद्वैत दोघं जण छानपैकी तयार होऊन खाली येतात. दोघं जण खाली आल्यावरती सगळेच जण त्यांचं आता कौतुक करायला लागतात आणि आता त्या दोघांना आता मात्र सगळेजण कॉम्प्लिमेंट द्यायला लागतात. तोपर्यंत संगीता म्हणते, अरे वा किती छान दिसताय तुम्ही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता दोघांची दृष्ट काढून टाकते. ज्या वेळेला संगीता दोघांची दृष्ट काढते आणि त्याच वेळेला इकडे आता रॉकेट म्हणतो, दोघं जण असे बनलात ना जणू काही एकमेकांच्या साथीच बनलेले आहात असं म्हणत ती आता दोघांचं कौतुक करायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता आबा म्हणतात, खरंच रॉकेट जे काही बोलला ना की तुम्ही दोघं जण एकमेकांच्या साठीच बनलेले आहात ही गोष्ट 100% खरी आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही दोघं जण एकमेकांच्या साठीच बनलात. मग आबांचा दोघं जण आशीर्वाद घेतात आणि आता आबांचा आशीर्वाद घेतल्यावरती मग घरच्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. त्यावरती सोहम म्हणतो, खरं सांगू का तर वहिनी, खरं तर हा सोहळा कुणाचा आहे ना हे येणाऱ्या लोकांना सांगायला लागणार आहे की हा आमच्या कला वहिनीचा आणि अद्वैताचा नाही तर इकडे नैनाताईचा आहे. कला म्हणते, काय रे सोहम, काय आहे तुझं हे, असं म्हणत कला त्याला आता ओरडते. त्यानंतर मग आबा म्हणतात, खरंच खूप दोघं छान दिसताय. तितक्यात आता येते तिकडे ती म्हणजे आता येते इकडे धावत पळत सरोज. सरोज आल्यावरती सरोज हे सगळं पाहते. सरोज पाहते आणि आता चिडलेली सरोज या सगळ्यामध्ये अद्वैतला बोलायला लागते, अद्वैत, मी तुला कुर्ता दिला होता, तो कुर्ता कुठे आहे? कुठे आहे तो कुर्ता? मी तुला कुर्ता घालायला सांगितलेला, तो का नाही घातलास? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, अगं आई ऐक ना, त्या कुर्त्यावरती कॉफी सांडली, कॉफी सांडल्यामुळे मला तो कुर्ता घालता नाही आला. यावरती मग आता इकडे सरोज म्हणते, ते ठीक आहे, हा कुर्ता तू आता घातला नाहीस, पण जो घातलायस तो कुर्ता कोणाचा आहे? असं म्हटल्यावरती इकडे आता अद्वैत म्हणतो, हा खरेने कुर्ता दिला होता. त्यावरती सरोज म्हणते, मग हेच सांग ना की तुला तिने दिलेला कुर्ता घालायचा होता, ही गोष्ट सांग आणि गप्प बस, कशाला इतकी लांबड लावत तू बसलायस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं आई तू ऐकून तरी घे, असं काही नाही आहे, तू या गोष्टी उगाचच मनाला लावून घेत आहेस. हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा त्या कुर्त्यावरती खरंच कॉफी सांडली. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, कशाला नाटकं करतोयस, कॉफी सांडली आणि हे सांडलं म्हणून, हे बघ असं काही होत नसतं, तू हे सगळं मुद्दामच केलेस. असं म्हणत चिडलेली सरोज आता या सगळ्यामध्ये आता अद्वैतवरती खूप रागराग करत असते आणि आता अद्वैतला ओरडत असते. आता हा सगळा विषय घालवण्यासाठी इकडे आता आबा सांगतात, चला चला लवकर लवकर डोहाळ जेवणाची तयारी करायला हवी. तितक्या सरोज येते, आबा अहो तुम्ही मला बोलवलं का? रजनीने मुद्दाम सरोजला आवाज दिल्यामुळे सरोजचं आता नैनाचं बिंग उघडं पाडणं हे थांबलेलं असतं. मग आता ती खाली येते, त्यावेळेला आबा म्हणतात, अगं हो मी तुला बोलवलं म्हणजे चांदेकरांच्या घरून सुनेसाठी ज्या काही वस्तू असतात ना डोहाळ जेवणाच्या, त्या वस्तू आता इकडे दाखवणं मला भाग आहे, यासाठी मी या वस्तू तुझ्यासमोर आणलेल्या आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्या वस्तू रोहिणीकडे दिल्या जातात आणि आता रोहिणीला या सगळ्यामध्ये त्या वस्तू नैनाला द्यायला दिल्या जातात. त्यावरती आता इकडे रोहिणी विचार करते, नैना तुला वाटलं असेल की आज तू या सगळ्यामध्ये सुटलीस, पण तू सुटलेली नाहीयेस, तू खऱ्या अर्थाने अडकलेली आहेस आणि तुला अडकवण्याचं काम मी करणार आहे. असं म्हणत रोहिणीच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात आणि रोहिणी या सगळ्यामध्ये नैनाला अडकवण्याचा प्रयत्न करत असते. नैना आता इकडे तयार होत असते. नैना विचार करते, बरं झालं ही पीडा एकदाची गेली, नाहीतर जर ही पीडा आत्ता इकडे असती तर माझं काही खरं नव्हतं. असं म्हणत आता मात्र इकडे ती विचार करायला लागते की नाही नाही, पटकन ह्या यायच्या आधी मला साडी नेसून घ्यायला पाहिजे. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की यांचं माझ्यावरती इतकं प्रेम उतू का चाललंय, का माझ्यावरती त्या इतकं प्रेम करतायत, काय नक्की आहे? आणि आज तर मला या प्रेमाचं अपचन व्हायला लागलंय. हे प्रेम मला कधीच नको होतं आणि ते प्रेम आता या सगळ्यामध्ये माझ्यावरती का एवढं उतू चाललंय मला कळत नाहीये काय करू या प्रेमाचं, असं म्हणत आता मात्र ती विचार करते आणि पटकन साडी बदलते. कला इकडे अद्वैतला छेडण्यासाठी त्याच्या इथे आलेली असते आणि आता कला अद्वैतला सांगायला लागते, चांदेकर खरं सांगू का तर मला तुझ्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की तू हा कुर्ता का घातलास? म्हणजे तुझ्या आईने दिलेला सुद्धा कुर्ता तुला आता घालता नाही आला, पण तू मी दिलेला कुर्ता घातलास, खरंच कमाल झाली कमाल तुझी. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, हे बघे तू उगाचच काहीतरी अर्थ काढू नको, मी सांगितलं होतं ना खाली सगळ्यांना की माझा कुर्त्यावरती कॉफी सांडली होती म्हणून मी हा कुर्ता घातला. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, अगं असं, अरे असं काय बोलतोयस, मला असं वाटतंय का की तू ती कॉफी मुद्दामच सांडवलीस, असं मला फिलिंग येते की तू ती कॉफी सांडवलेली आहेस. अद्वैत म्हणतो, झालं तुझं बोलून झालं, तुला तर जरा निमित्तच पाहिजे असतं, निमित्त हवं असतं की या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी करण्यासाठी. असं म्हटल्यावरती कला आता त्याला या सगळ्यामध्ये उगाचच डिवचत असते आणि आता दोघंजण एकमेकांसोबत पुन्हा भांडाभांडी करायला लागत असतात. तोपर्यंत आता अद्वैतला कुणाचा तरी फोन येतो आणि तो काहीतरी कामानिमित्त जातो. त्यानंतर पुन्हा आता इकडे डोहाळ जेवणाची सगळी तयारी सुरू होते आणि छानपैकी आता नैना तयार होऊन खाली येते. नैना तयार होऊन खाली आल्यावरती सगळेजण नैनाकडे कौतुकाने पाहायला लागतात. नैना नैना किती सुंदर दिसतेस असं म्हणत सगळेजण नैनाचं कौतुक करायला लागतात. संगीता म्हणते, खरंच म्हणजे हा असा आयुष्यातला क्षण आहे ना की हा बाईचा पुनर्जन्म असतो आणि या पुनर्जन्मामध्ये बाईला खरंच इतकं देखणं होतं ना, खरंच निसर्गाची किमयाच न्यारी आहे असं म्हणत ती नैनाचं कौतुक करत असते. नैना विचार करते, बास कर ग बाई, तू जर का जास्त काही बोललीस तर ना ही बाई सुरू होईल आणि पुन्हा नको काहीतरी या घरात तमाशे व्हायला. या बाईने जर का पुन्हा तमाशे सुरू केले तर खूप प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तुझं बोलणं इथेच थांबव असं म्हणत ती मनातल्या मनात इकडे आता संगीताला गप्प बसण्यासाठी सांगितलेलं असतं. हे सगळं चालू असताना रोहिणी विचार करते, करा करा, जितके कौतुक सोहळे करायचे तितके करा, पण आता खरा धमाका तर मीच करणार आहे. नैना बोर झालेली असते आणि ती विचार करते, गप्प बसा, मला आता कुणीही माझं कौतुक करू नका, कुणीही माझ्याबद्दल काहीही चांगलं बोलू नका, फक्त हा सोहळा पार पडून मला याच्यातून सुखरूप बाहेर पडू दे. पण सुखरूप बाहेर पडू द्यायला इकडे आता काही तयार नसते रोहिणी आणि त्याचमुळे इकडे आता कला सांगते, ये ताई बस इथे, तुझी आता वाडी भरूया असं म्हणत फुलांच्या वाडीने नैनाला सजवलं जातं. आणि आता त्यावेळेला रोहिणी विचार करते, बसव बसव इथे बसव तिला, शेवटच्या वेळेला तिला इथे बसवणं गरजेचं आहे, कारण यानंतर तुम्हाला सगळ्यांना या घराबाहेर काढायला मी काही कमी करणार नाहीये असं म्हणत आता ती मनातल्या मनात हे सगळं विचार करत असते. हा सगळा विचार चालू असताना मग मात्र अचानकपणे इकडे आता इकडे सरोजला आता आबा सांगतात, सरोज तू या घरची मोठी सून आहे, मोठी सून म्हणून आता तुला या सगळ्यामध्ये हे करायचं आहे की तिची आता तू ओटी भरायची आहेस, घे बरं तू तिची ओटी भर. मग सरोज उठते मनाच्या वरती तिची आता ओटी भरण्यासाठी आणि आता नैनाची ओटी भरायला लागते. सरोजसुद्धा या प्लॅनचा किंवा या सगळ्या प्लॅनचा एक कुठेतरी भाग असते. सरोज ओटी भरते, नैना ती ओटी घेते. सगळे कौतुक सोहळे चालू असताना इकडे चिडलेला आता बोलत असतो राहुल, अगं मम्मा काय चाललंय हे सगळं, म्हणजे ही या सगळ्यामध्ये आता तुझं डोहा जेवण तू सुखरूपपणे पार पाडू देणार आहेस का? तू तर म्हटली होतीस धमाका. यावरती रोहिणी सांगायला लागते, अरे जरा पेशन्स ठेव, पेशन्स ठेव आणि या सगळ्यामध्ये जरा तरी समजून घे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा धमाका होणार, पण तुला जरा पेशन्स ठेवायला पाहिजेत. गेले 7 महिने पेशन्स ठेवलेस ना, अजून पेशन्स ठेव. फायनली आता इकडे सरोज आणि रोहिणी या दोघींचा डाव उधळून लावण्यासाठी कला सज्ज झालेली असते. कला आता इकडे रूममध्ये येते, त्यावेळेला नैनाने नकली पोट काढून ठेवलेलं असतं आणि नैनाचं नकली पोट आधी रोहिणी समोर आणणार, त्याआधी कलाच्या समोर येतं. कला हे सगळं पाहते आणि नैना बाहेर येते. नैना बाहेर आल्यावरती कला म्हणते, ताई काय आहे हे सगळं, तू खोटं पोट लावलेस म्हणजे तू प्रेग्नेंट नाही आहेस. हे सगळी गोष्ट लक्षात आल्यावरती आता इकडे कला तिचं भांडं फोडण्यासाठी खाली येते. कला तिचं भांडं फोडण्यासाठी येते आणि सगळ्यांना घरच्यांना हे सत्य सांगायला येते. आता नेमकं कलाने सत्य सांगल्यामुळे कलाला अडकवणं हे आता पूर्णपणे कठीण जाणार असतं रोहिणीला. आणि आता देवी आईच्या कृपेने कलाच हे सगळं सगळ्यांच्या समोर कसं आणणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.